Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सुरू आहेत का आणि त्या संदर्भात बैठका पण झालेल्या आहेत.
नाही, आता आमचे तर तीस निवडून आलेले आहेत आणि आमची एका पक्षाशी आघाडी होती, त्यामुळे ते आमच्यावर येतील अशी आमची अपेक्षा आहे, कारण आघाडीच होती त्यांच्याबरोबर. दुसऱ्या पक्षाच्या विरोधी आम्ही उमेदवारच उभे केले नाहीत, त्यांनी त्या ठिकाणी चांगला विजय मिळवला. त्यामुळे या दोघांनी आमच्यावर यावं अशी आमची अपेक्षा आहे.
चंद्रकांत पाटलांनी सांगितलेलं आहे की जे काय आमच्या महायुतीसोबत घड्याळ चिन्हावर निवडून आले ते अधिकृत आहेत, त्यांनी जर आम मतदान करण्यासाठी आम्ही व्हीप बजावणार आहे, जर ऐकलं नाही तर कठोर कारवाई होणार.
नाही, घड्याळाबरोबर आमचीच आघाडी होती ना, आमची आघाडी होती आणि घड्याळाचे निवडून आलेल्या उमेदवारांना भारतीय जनता पक्ष कसं काय दम देऊ शकतो? घड्याळ हा स्वतंत्र, म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार पक्ष हा स्वतंत्र पक्ष आहे, त्याला भाजपच्या नेत्यांनी दमदाटी करणं किंवा त्यांना नियम सांगणं हे म्हणजे दादागिरी एका पक्षाची दुसऱ्यावर चालू आहे असा त्याचा अर्थ जातो.
कारण शंभूराज देस शं
भाजपनं भाजपनं मित्रपक्षांना सोबत व्यवस्थित घेतलं नाही म्हणून ते तुमच्याबरोबर किंवा अन्य पक्षांच्यावर, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेनेनं स्वतंत्र लढलं किंवा आघाडी केली. निवडणुकीमध्ये एकत्र घ्यायचं नाही, निवडणुकीनंतर न त्यांच्यावर.
हे सगळे आणि हे जे निवडून आलेले आहेत अजित पवार पक्षाचे आणि एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचे, हे भाजपच्या विरोधी लढलेले आहेत, त्यांच्या सर्वत्र भाजपच विरोधात होता.
शंभूराज देसाईंनी सांगितलेलं आहे की आमचं पक्षाचं ठरवायचं त्यांना काय अधिकार आहे चंद्रकांत पाटलांना.
शंभूराजे बरोबर बोलतायत.
तुमची आता चर्चा काय झाली का सुहास बाबर परवा?
तुम्ही.